तर मित्रांनो, आज आपण अ, नाशिक येथे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आहोत आणि आज आपल्याला पुन्हा एकदा महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणजेच आपला अ, सोन्या आणि बकासूर ही परत एकदा पाहायला मिळाले. आपल्यासोबत अ, सोन्याचे मालक जयेश पाटील दादा आहेत. दादा, पहिल्यांदा नमस्कार.
नमस्ते.
अ, काय सांगाल, परत ही जोडी एकत्र आली आज या मैदानात?
एक गुरु शिष्याची जोडी आहे ती.
नक्कीच. अ, कसं काय नियोजन केलं होतं इकडचं यायचं?
यायचं बैल तिकडनं नियोजन काही एकत्र यायचा नव्हता. तो बैल आमच्या मित्राला मोहिल शेठ धुमाल आणि वैभव मामा सालुंके, सचिन शेठ घ- घरत आणि मामा त्यांचे, त्यांना विन म्हणजे एक फोन केला का असा अशा बैलाला बैल पाहिजे.
हम्म. हम्म.
नदी गाडी आपल्या नावात पळाली आणि गटपास केलेला आहे.
अ, खरं म्हणजे आज बादशाह जो अ, नंदी होता तो तुम्ही त्याचं नियोजन केलं होतं आज म्हणजे? कारण हा.
नियोजन म्हणजे तो तो सुदाम चव्हाण तो ते पण आमचे बंधू आहेत.
हा हा.
त्याच्यामुळं आम्ही नियोजन केलं आणि त्या नियोजनाला तेही प्रतिसाद दिला. आम्ही बैल मागितल्या मागितल्या मला तर नाही बोलत नाही माणसं.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि जे ट्रोल करतात ना बकासूरच्या अं, याच्यावर, त्यांना मी विनंती करतो का ट्रोल करू नका मित्रांनो.
हम्म.
कारण कसं आहे, बैल जो बैल पळतो त्या बैलात ते बैल घालतात.
बरोबर.
कोणी सांगतो एवढे घेतात तेवढे घेतात. प्रत्येक स्वतः फोन करा आणि मग विचारा, सर्व गोष्टी होणार.
अ, शेठ, कुठेतरी आज अ, परत एकदा ही जोडी आली, आज फेरा पाहायला मिळणार का आम्हाला?
नाही नाही बाई, थोडासा चिखल आहे त्याच्यामुळं बैल पळाला येतो, फेरा दुसऱ्या बैलाबरोबर होता.
अ, शेठ, अ, आता हे सोन्या आणि बकासूर ही जोडी खूप वेळा पळाली आहे, हिंद केसरी राहिली आहे. आज तुमच्यासोबत अ, छोटा ड्रायव्हर पण आणि सुट्टीचा चप्पल चित्ता म्हणून ओळखला जाणार सागर अ, काळभोर सुद्धा आहे. काय सांगाल?
हे बघा, आमच्याबरोबर जो माझा जीवाभावाचा दोस्त राहुल भाऊ आहे माझा छोटा, राहुल गोरे दहीवडी, सागर भाऊ कालभोर हा आणि छोट्या ड्रायव्हर. पण छोट्या ड्रायव्हर आमच्या गाडीवर बसत नाही. पण आमचा जो चप्पल चित्ता आहे ना, त्यांनी मला फोन करून सांगितलं, दादा मला सर्व बैल तुमची मी सोडणार.
अ, खरं तर म्हणजे सुट्टीसाठी प्रसिद्ध आहेत आपले सागर.
चप्पल चित्ता बोलतात, काय बोलतात, सुट्टीचा चप्पल चित्ता सागर कालभोर.
बरोबर, चप्पल चित्ता. बरोबर, नक्कीच नाही. आज सोन्याचा सत्कार आहे का आपला?
हा सोन्याचा सत्कार आहे. आणि ते जे बक्षीस आहेत म्हणजे काय ते हे देतील आपला सन्मान चिन्ह, ते मी आपला सागर भाऊ कालभोर यांना सुपूर्त करणार आहे.
अ, हम्म. हा, नक्कीच. अ, म्हणजे प्रेम म्हणायचं यावरलं.
नाही, बैलावर त्याचा प्रेम आहे, मालक तो बैलाचा आहे.
हा हा
छोट्या पण मालक आहे पण बसत नाही. आणि राहुल तर माझा भाऊ आहे, मग त्याला मालक नाही ना. अख्खा महाराष्ट्र जो बैलाचा फॅन आहे तो मालकच आहे सोन्याचा.
हा, नक्कीच शेठ. कुठे तर आता सोन्या आता प- आपल्याला तीन फेऱ्यात पळताना पाहायला मिळेल का नंतर ना काय? का आता रिटायरमेंट झाली त्याची?
जेव्हा
बैलाचं आता ते जागा चालवतोय, त्यांचा बारका सोन्या पळतोय का आता ह्या बैलाची जागा तो चालवतोय.
बरोबर. हम्म हम्म. म्हणजे सोन्या आता इथनं पुढे म्हणजे कधी तीन फेऱ्यात झुपणार थोडक्यात नाहीच म्हणजे.
आता काय बघा, बैलाचं वय झालंय त्या काय म्हणजे मालकाने टायमिंगला त्याला जे त्या बैलाने त्यांना सगळं काय दिलंय, जे पाहिलं ते सगळं दिलंय.
बरोबर, नक्कीच नक्की नक्कीच बरोबर बरोबर.
आता बैलाचं वय झाल्यामुळे ते मालकाने बैल बसून ठेवलाय, थांबवलाय. त्यांच्या जाऊन काय बैल पळतात, त्या बारका सोन्या पळतोय, सरजा म्हणून खोंड एक आदत तो बी पळतोय.
हम्म.
आता वेळ भेटलं तर म्हणजे वेळेनुसार बैल तर बाहेर निघेलच.
बरोबर
बापरे बोलतो.
बाकरा एक पळतोय.
बरोबर नक्की नक्कीच नक्कीच. अं, जय शेठ, आजचं मैदान कसं आहे?
मैदान खूप सुंदर होता, फक्त पावसाने थोडासा अं, म्हणजे व्यत्यय आणला, त्याच्यामुळं आता सुकलेली आहे फाटी.
हम्म.
आता वरुण राजांनी कृपा करावी शेतकरी राजावर, एवढी मी प्रार्थना करतो वरुण राजावर.
नक्कीच अं, जय शेठ, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद तुमच्या चॅनलला पण.
धन्यवाद.